अखिल भारतीय बेरड बेडर रामोशी समाज कृती समितीच्या वतीनं चाफळ खून प्रकरणी सातारा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यात आले. आरोपीस कठोर शिक्षा व्हावी व फाशीची शि- शिक्षा व्हावी अशी कृती समितीच्या वतीनं निवेदन देण्यात आले. यावेळी कृती समितीचे अध्यक्ष सन्मान्य मोहनराव मदने एम एम नाना, मार्गदर्शक आप्पासाहेब चव्हाण, त्याचबरोबर कृती समितीच्या अध्यक्षा गौरीताई चव्हाण, स्वातीताई मंडले, संपर्क प्रमुख बदामांना माकर, त्याचबरोबर एम एम ग्रुपचे महाराष्ट्राचे अध्यक्ष धनाजीदादा जाधव, उपाध्यक्ष बापू मसुगडे, अमोलबाबा नाईक, विकास भैया मंडले, सुहास चव्हाण, संभाजी आडके, तसेच सुनील जाधव, सोमनाथ बोडरे, किरण चव्हाण आदी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. एम एम न्यूज, विटा.
राहिलोत, चालते झालोत, बोलते झालोत आणि आज निवेदन देण्यासाठी आलो आहोत. केवळ कशामुळे? चाफळच्या घटनेमुळे. काय होती ती चाफळची घटना? काय होती ती चाफळची घटना? मोठं वटवृक्ष होण्यापूर्वी बियेला सुद्धा जमिनीमध्ये गाडून घ्यावे लागते. तसं रामोशी आंदोलनाचा वटवृक्ष होण्यासाठी माझ्या चिमुकल्या ताईला मस्तवान झालेल्या नराधमासमोर प्राणाचे बलिदान द्यावे लागले. काय दोष होता माझ्या ताईचा? काय दोष होता माझ्या ताईचा? शाळेत जाणारी कोवळी पोर, हसण्या बागडणं तिचे वय, किती सोपे रंगोली असतील तिने, पण काळालाच माहीत पुढे काय होणार होतं ते. ही घटना सांगायचे माझ्या धाडस सुद्धा होत नाही. ही घटना सांगण्याचे माझ्या धाडस सुद्धा होत नाही. पण त्या नराधमाने गळा कापून केलेली घटना डोळ्यासमोर आल्यानंतर आल्यानंतर आग मस्तकात जाते, डोळे लाल भडक होतात, धमनीत रक्त सळसळ करतं. म्हणून मी आज इथे खंबीरपणे उभा आहे. कारण मी कारण मी जर आत्ता बोलले नाही तर अशी वेळ माझ्यासारख्या कोणावरही येऊ शकते. आणि म्हणून आणि म्हणून मला बोलावंच लागेल. माझ्या चाफाच्या ताईसाठी, माझ्या चैतन्य ताईसाठी, रामोशी व रामोशी माझ्या प्रत्येक भगिनीसाठी मला बोलावंच लागेल. तेव्हा सांग ना, तेव्हा सांग ना, काय दोष होता माझ्या ताईचा? काय दोष होता माझ्या ताईचा? किती रामोशी आईच्या खुशी खुशीतून जन्मले हा तिचा दोष का? ती अभागीन मुलगी म्हणून जन्मले हा तिचा दोष का? घडला असं का? घडला असं? आईने सोपवली जबाबदारी आणि घरातले काम उरकून बसली असेल, पण माझ्या ताईला माहित नव्हतं की माझे दैत्य घरात तिची वाट पाहत आहे. आणि अचानक आणि अचानक घात झाला. माझ्या युलुशाची मुकल्या निष्पाप ताईवर नराधमाने हल्ला करून चाकूने गळा कापून माझ्या ताईची हत्या केली. ज्या राजांच्या घोड्यांचा टापांचा आवाज सह्याद्रीच्या कड्या कपारात घुमला होता, त्याच माझ्या राजाच्या हिंदवी स्वराज्यात परस्त्रीला माते समान मानून तिची पूजा केली जात होती. त्याच माझ्या राजाच्या सह्याद्रीच्या कड्या कपारांमध्ये माझ्या ताईच्या अर्ध किंचाळ्या घुमत होत्या. वाचवा, वाचवा, वाचवा असे साद घालत होत्या. कुणीतरी मदतीला येईल अशी भोळी भाबडी आशा ठेवून माझी ताई प्रतिकार करत असेल, रक्तबंबाळ होऊन धडपडत असेल, पण त्या नराधमासमोर माझी ताई पराभूत झाली.
आता तर माझ्या ताईच्या अर्ध किंचाळ्या पण बंद झाल्या होत्या, कारण छोट्या जीवाचा जीव निघून गेला होता. सांगा मायबाप सरकार हो, सांगा मायबाप सरकार हो, का घडली ही घटना? कशामुळे? एकतर्फी प्रेमामुळे? काय होता माझ्या ताईचा गुन्हा? काय होता माझ्या ताईचा गुन्हा? अजून काय काय पाहायची वाट बघताय? माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र, ज्यांनी पहिला उठाव केला ते माझे राजे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचा महाराष्ट्र, संतांचा हा महाराष्ट्र, ज्या राजांच्या हिंदवी स्वराज्यात परस्त्रीला माते समान मानले जात होते, तो हाच तो हाच का म्हणजे शुभांचा महाराष्ट्र. आता बाद झालं. आता.
इथे अखिल भारतीय बेरड बेडर रामोशी समाजाच्या वतीने दिनांक तेवीस नऊ दोन हजार एकवीस रोजी चाफळ, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथील रामोशी समाजाची कन्या कुमारी चैतन्य बाळू भंडारकर हिच्या हिचा खून झालेला आहे. या खुन्याप्रकरणी या खुन्यासंदर्भात हिच्या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी व या खुनाचा खटला फास्ट ट्रॅकमध्ये चालावा याकरिता सातारा कलेक्टर ऑफिस येथे रामोशी समाजाच्या वतीने आज निवेदन देणार आहोत. तर माझी सरकारला विनंती आहे, रामोशी समाजाच्या वतीने एक महिला भगिनी म्हणून विनंती आहे की आजपर्यंत रामोशी समाजाने खूप अन्याय सहन केला, यापुढे रामोशी समाज अन्याय सहन करणार नाही. आज माझ्या ताईवर ही वेळ आली, उद्या आमच्या कोणावर जर ही वेळ आली, आमच्या समाजात नाही इतर कुठल्याही समाजावर ही वेळ येऊ द्या, रामोशी समाज त्याच्या पाठीमागे ठामपणे उभे राहील असं मी आज आश्वासन देते. आणि आज आमच्या ताईला न्याय मिळालाच पाहिजे. येत्या पंधरा दिवसात जर आमच्या ताईला न्याय नाही मिळाला तर रामोशी समाज उग्र रूप धारण करेल असं मी सरकारला जाहीरपणे सांगू इच्छिते. आज महिला सुरक्षित नाहीये. माझी सरकारला विनंती आहे की हा खटला फास्ट ट्रॅक मध्ये चालावा, तसेच सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नेमणूक करून यावर त्वरित निर्णय घ्यावा. तसेच रामोशी समाजाची एक बैठक लावून या हा खटला फास्ट ट्रॅक मध्ये चालून उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नेमणूक करून आम्हाला आमच्या रामोशी कन्येला लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मी सरकारला विनंती करते. अन्यथा पुढच्या काही दिवसात रामोशी समाज गप्प बसणार नाही. आज रस्त्यावर उतरलेलं आहे, हे रूप आमचं काहीच नाहीये. पुढच्या एका काळात रामोशी समाज उग्र रूप धारण करेल अशी मी सरकारला विनंती करते. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम तुम्ही सगळं कामधंदा सोडून या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल अखिल भारतीय बेरड रामोशी कृती समितीच्या माध्यमातून मी तुमचं मनपूर्वक आभार मानतो. आज महाराष्ट्रामध्ये ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी एक स्वराज्य स्थापन केलं, त्या स्वराज्यामध्ये परस्त्री माते समान त्यांचाच वसा जपून आद्य क्रांतीवीर राजा उमाजी नायकांनी काम केलं. त्या ठिकाणी देखील परस्त्री माते समान, बहिणी समान मानली गेली. आणि आज ज्या महाराष्ट्रामध्ये घटना घडतायत त्या अतिशय निंदाजनक आहेत. माझा या सरकारला एक सवाल आहे किंवा इशारा आहे, आम्ही जी कृती समितीच्या माध्यमातून आता जे निवेदन तयार केलंय, येणाऱ्या पंधरा दिवसात जर मागण्या या मान्य झाल्या नाहीत तर पहिली ठिणगी एम एम ग्रुपच्या माध्यमातून सांगली जिल्ह्याला असेल आणि तोडफोडच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर दिलं जाईल. एवढा मोठा समाज आमचा क्रांतिकारक समाज आहे. येणाऱ्या दिवसाभर पुढच्या दिवसामध्ये आम्ही गप बसणार नाही. त्यांना आम्हाला फाशी द्यायचं काम लवकरात लवकर व्हावं हीच मी कृती समितीच्या माध्यमातून विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनाही निवेदन देण्यात आलेलं आहे. तसेच आपले सातारचे एस पी साहेब यांनाही निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि आज आपण कलेक्टर साहेबांना आज निवेदन देण्याकरता आलेलो असून आणि आपण मुख्यमंत्री साहेबांनाही निवेदन देणार आहे, गृहमंत्री साहेबांनाही निवेदन देणार आहे. तर ह्या निवेदनामध्ये प्रमुख आपण काही मागण्या केलेल्या आहेत. तर तातडीने फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवण्यात यावा आणि त्या आरोप्याला फाशीची शिक्षा व्हावी, याच्यासाठी सरकारी वकील उज्ज्वल निकम साहेब यांची नेमणूक करण्यात यावी आणि तातडीने त्या आरोप्याला फाशीची शिक्षा व्हावी. त्या निवेदनामध्ये आपण ही मांडलेलं आहे. परंतु पोलीस प्रशासन, राज्य सरकार यांनी जर या घटनेकडे दुर्लक्ष केलं तर येणाऱ्या काळामध्ये.
झाली पाहिजे, झाली पाहिजे, झाली पाहिजे, झाली पाहिजे. चैतन्य वडनेरकरचे मारेकरी एकच, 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 एकच. आद्य क्रांतीवीर राजा उमाजी नायकांचा, आद्य क्रांतीवीर राजा उमाजी नायकांचा. अरे आवाज.